सर्वांना नमस्कार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये तीन विषय घेऊन आलेलो आहे. पहिला विषय आहे पेसा क्षेत्रामध्ये ज्या तेरा जिल्ह्यांमध्ये मानधन तत्वावरती नियुक्त्या दिलेल्या आहेत कोर्ट केसेसमुळे, त्या उमेदवारांना, त्या कर्मचाऱ्यांना एका दिवसाचा खंड देऊन अकरा महिन्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या बाबतीमध्ये माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये या सेवाखंडाच्या बाबतीमध्ये चर्चा झाली. ते नेमकं प्रकरण काय आहे आणि ते सेवाखंड माफ केलाय किंवा नाही या बाबतीमध्ये पहिला विषय असेल. दुसरा विषय की त्याच मीटिंगमध्ये अनुसूचित जमातीची विशेष पदभरती जी दोन हजार एकोणीसला सुरू झाली होती आणि मध्यंतरी ती रखडली, त्यानंतर ती आता कधी सुरू होणार आहे त्या बाबतीमधली माहिती घेणार आहोत. आणि तिसरा विषय हा आहे मित्रांनो की अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना टी ई टी प्रशिक्षण टी आर टी आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोफत दिलं जाणार आहे आणि त्यासाठी कालपासून अर्ज प्रक्रिया भरणं सुरू झालेलं आहे. तर ते नेमकं प्रकरण काय आहे, तो अर्ज कशा पद्धतीचा आहे तो आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओला थेट सुरुवात करूया आणि पहिला विषय जो आहे एका दिवसाच्या सेवाखंडाबाबत नेमकं काय घडलेलं आहे आणि काय होणार आहे ते आपण या पहिल्या विषयाच्या संदर्भात बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सप्टेंबरमध्ये आठ आणि नऊ तारखेला दोन बैठका झाल्या. त्यामध्ये आठ सप्टेंबरला माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीचं जे इतिवृत्त आहे त्या इतिवृत्तामध्ये विषय घेण्यात आले होते काही. तर त्या विषयामध्ये पहिला जो विषय होता तो विषय होता पेसा क्षेत्रात मानधन तत्वावरती नियुक्त जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या देण्यात आलेल्या खंडा खंड जो आहे एक दिवसाचा तो क्षमापित करणे आणि त्याच्या आदेशात एक वाक्यता ठेवणे तसेच त्यांना वेळेवर मानधन देण्याबाबत अशा पद्धतीची बाब या ठिकाणी त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणून दिली होती. आता या बैठकीमध्ये कोणते कोणते मंत्री उपस्थित होते तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब होते, गिरीश महाजन साहेब होते, अशोक उईके साहेब होते, नरहरी झिरवाळ साहेब होते, राजेंद्र गावित साहेब, किरण लहामटे साहेब, नितीन पवार साहेब, आमशा पाडवी साहेब, भीमराव केराम साहेब, काशीराम पावरा साहेब, दिलीप बोरसे साहेब, हिरामन खोसकर साहेब, मंजुळा गावित मॅडम, राजू तोडसाम साहेब आणि ट्रायबल डेव्हलपमेंटचे सेक्रेटरी विजय वाघमारे साहेब, जी ए डीचे सेक्रेटरी गणेश पाटील साहेब असे पंधरा लोक या बैठकीला मुख्यतः उपस्थित होते. आणि यामध्ये जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय हाच आहे की पेसा क्षेत्रामध्ये एक दिवसाचा खंड द्यायचा किंवा कसं या बाबतीमध्ये तो विषय झाला. आणि त्यामध्ये निर्देश दिलेले आहेत ते असे की माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिकेवर अंतिम निर्णय झाल्यानंतर त्या निकालाच्या अनुषंगाने सदर कर्मचाऱ्यांना नियमित करण्याच्या वेळेस सदर सेवाखंड समापित करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. अनुसूचित क्षेत्रामध्ये मानधन मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती कालावधीमध्ये एक वा वाक्यता असण्याच्या दृष्टीने तसेच त्यांचे मानधन वेळेवर व्हावे यासाठी सामान्य प्रशासन विभागाने त्यांच्या स्तरावरून संबंधितांना आवश्यक सूचना निर्गमित कराव्या. आता हे जे सगळं बघतंय ते सामान्य प्रशासन बघतंय आणि यामध्ये असं सांगितलेलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे पेसा भरतीचं प्रकरण प्रलंबित आहे आणि त्यामुळे त्याचा अंतिम निर्णय झाला. त्या अंतिम निर्णयानंतर त्या निकालाच्या अनुषंगाने सदर कर्मचाऱ्यांना नियमित करण्याच्या वेळेस सदर सेवाखंड समापित करण्याबाबत निर्णय करण्यात येईल. म्हणजे असं म्हणणं आहे की यामध्ये ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय येईल, येस किंवा नो, जर त्या ठिकाणी कोर्टाचा निर्णय जर त्या आरक्षणाच्या बाजूने आला किंवा शासनाच्या बाजूने आला, त्या कर्मचाऱ्यांच्या बाजूने आला, तर त्या ठिकाणी एक दिवसाचा जो खंड आहे तो खंड आम्ही समापित करण्याबाबत त्यावेळेस आम्ही निर्णय घेऊ असं त्या ठिकाणी म्हटलंय. अनुसूचित क्षेत्रामध्ये जे मानधनावर काम करतायत कर्मचारी त्यांच्या सेवेमध्ये एक वाक्यता असले पाहिजे, कारण कोणाला कंटिन्यू, कोणाला बारा महिने, कोणाला अकरा महिने अशा पद्धतीची जी ऑर्डर दिली होती त्यामध्ये एक वाक्यता असेल अशा पद्धतीने सामान्य प्रशासन विभागाने त्या त्या विभागांना त्या ज्या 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 विभागात भरती झालेली आहे पेसा अंतर्गत त्या विभागांना सूचना द्याव्यात अशा पद्धतीचं गाईडलाईन माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत झालेलं आहे. त्यामुळे एक दिवसाचा सेवा खंड बाबतीत नेमका निर्णय काय झालेला आहे तर तो हाच की ज्या वेळेस सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय येईल, जर तो निर्णय आत्ता शासनाने काढलेल्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आला, त्या त्या निर्णयाला अधीन राहून जर पॉझिटिव्ह आला तर जी एक दिवसाचा खंड दिलेला आहे तो खंड त्या ठिकाणी समापित करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल आणि मानधनाबाबत एक वाक्यता ठेवण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हा जो विषय होता मित्रांनो, तो हा विषय महत्त्वाचा आहे. यामध्ये दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय होता त्या मीटिंगच्या दृष्टिकोनातून, तो असा की पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गासाठीचे अनुसूचित जमातीसाठीच्या आरक्षणाचे प्रमाण निश्चित करण्यासाठी, आणि हा अत्यंत महत्त्वाचा विषय हा आहे. दुसरा विषय त्यामध्ये त्यांनी निर्णय काय घेतलेला आहे, तो निर्णय असा आहे की पेसा क्षेत्रामध्ये अधिसूचित सतरा संवर्गासाठी अनुसूचित जमातीसाठीचे आरक्षणाचे प्रमाण किती असावे याबाबत इतर राज्यातील अनुसूचित क्षेत्रातील आरक्षणाच्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अभ्यास करून त्याप्रमाणे आरक्षण प्रस्तावित करण्यासाठी माजी महाधिवक्ता व अनुसूचित जमातीचे लोकप्रतिनिधी यांच्या सहकार्याने मसुदा तयार करावा. म्हणजे काय, तर सतरा संवर्गाचा जो विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्या बाबतीमध्ये काही राज्यांची जजमेंट जे आहेत ते राज्यांची जजमेंट या ठिकाणी या आपल्या पेसा भरतीच्या दृष्टिकोनातून धोकादायक ठरत आहेत आणि त्यामुळे एक समिती माजी महाधिवक्त्यांच्या अंडरमध्ये एक समिती गठीत करायला पाहिजे आणि त्या त्या मग समिती गठीत करण्यापेक्षा अभ्यास करण्यासाठी न्यायालयाने दिलेले जे निर्णय आहेत मागे की या पेसा भरतीच्या दृष्टिकोनातून कुठले निर्णय आपल्याला घातक ठरू शकतात आणि त्याच्यावरती अभ्यास करून मग रिझर्वेशनची टक्केवारी ठरवण्यासाठी माजी महाधिवक्ता व अनुसूचित जमातीचे लोकप्रतिनिधी एक कच्चा मसुदा तयार करावा. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करावी करायची झाल्यास लोकप्रतिनिधींनी याबाबत नावांची शिफारस करावी. जनजाती सल्लागार समितीच्या मान्यतेने पेसा क्षेत्रातील आरक्षणात सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय राज्यपाल महोदयांना सादर करून पुढील कार्यवाही करण्यात यावी. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जर लवकर हेअरिंग होणार नसतील किंवा मार्ग निघतच नसेल तर हा एक अत्यंत महत्त्वाचा असा सोयीस्कर मार्ग आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या एक्स न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करायची आणि त्या समिती गठीत केल्यानंतर त्यांना अभ्यास करायला लावायचा. हे जे रिझर्वेशन आत्ता देण्यात आलेलं आहे, काही राज्यांची जजमेंट आहेत, तर यामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह ज्या गोष्टी घडतील त्या दृष्टिकोनातून एक विचारात्मक बाब समोर येईल. रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये जे प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे किंवा जी आकडेवारी दिलेली आहे, प्रमाण दिलेलं आहे ते निश्चित करून मग टी ए सीच्या मान्यतेसाठी ठेवायचं, म्हणजे अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेच्या समोर ठेवायचं आणि मग राज्यपालांना त्या ठिकाणी तो प्रस्ताव पाठवायचा आणि पुढील कार्यवाही करायची, असं त्या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्या मीटिंगमध्ये गोष्ट घडलेली आहे. आता बघूया की या संदर्भामध्ये नेमका विषय काय होतोय आणि पुढे ती समिती गठीत केली जाते का. दुसरा विषय यामध्ये जे नाशिक येथे आंदोलन सुरू आहे त्या बाबतीमध्ये होता, तर त्या बाबतीमध्ये जो विषय होता तो हाच आहे की यापूर्वी आदिवासी विकास विभागामध्ये जे रोजंदारीवर काम केलेले आहेत या व्यतिरिक्त किती कर्मचाऱ्यांना दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे अशा लोकांना काय केलेलं आहे, संकलित करून त्यांना नियमित करण्याच्या बाबतीमध्ये पुढील कार्यवाही करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि चौथा मुद्दा छोट्या संवर्गाच्या बाबतीत आठ जिल्ह्यांमध्ये ते रिझर्वेशन जो मा बिंदू बाहेर फेकला होता तो पूर्ववत आणलेला आहे, त्यामुळे तो एक विषय संपेल. आणि पाचवा मुद्दा बाह्यस्रोत जे नाशिकला आंदोलन जाते त्या बाबतीतच, तर त्या बाबतीमध्ये असं निर्णय आहे की वर्ग चारची पदे ही बाह्यस्रोतद्वारे भरण्याबाबतचा निर्णय हा धोरणात्मक झालेला आहे आणि तो सर्व विभागांना लागू आहे. त्यामुळे आदिवासी विकास विभागातील शासकीय कर्मचारी चार ही पदे बाह्यस्रोत न भरता नियमित पदभरती करण्याबाबतची विनंती मान्य करता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर एकंदरीत मित्रांनो हा विषय होता अत्यंत महत्त्वाचा की आपण सुरुवातीचा विषय महत्त्वाचा घेतला तोच की एक दिवसाचा सेवा खंड जो आहे तो कशा पद्धतीने सेवा समापित केली जाणार आहे, सेवाखंड समापित केला जाणार आहे, तर तो भविष्यात येणाऱ्या निकालावर डिपेंड आहे असं एकंदरीत या इतिवृत्तातून आपल्याला जाणवतं. आता दुसरा जो विषय आहे आपल्या या व्हिडिओचा तो हा आहे की विविध विभागातील विविध विभागातील जे अधिसंख्य घोषित करण्यात आलेली अनुसूचित जमात्याची पदं आहेत ती त्वरित भरण्यासाठी त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. ते आदेश काय आहेत ते आदेश आपण या ठिकाणी जाणून घेऊ की विविध विभागात अधिसंख्य घोषित करण्यात आलेल्या पदांमुळे रिक्त झालेल्या अनुसूचित जमातीच्या पदांच्या संदर्भात बिंदुनामावली तपासून घेऊन सदर पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याची कार्यवाही तीन महिन्यात करण्याबाबत सर्व विभागांना सूचना देण्यात याव्यात. आता त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे की तीन महिन्यामध्ये ह्या सगळ्या विभागांना सूचना द्याव्यात. तीन विभागा तीन महिन्यामध्ये तुम्ही अधिसंख्य केलेली पदं त्यांची बिंदुनामावली तपासून घ्या, त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करा. अशा गोष्टींसाठी तीन महिन्याचा कालावधी दिलेला आहे.
त्यामध्ये मित्रांनो पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव मंत्रालयातील सर्व सर्व विभाग प्रशासकीय. यामध्ये विषय असा आहे की अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीमधील व्यक्तींमधून भरण्याबाबत हा विषय होता. आणि यामध्ये नेमकं काय झालेलं आहे ते आपण या ठिकाणी बघतोय की उपरोक्त विषयांकित सामान्य प्रशासन विभागाच्या एकवीस बारा दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राखीव जागांवर अनुसूचित जमातीसाठी ठेवलेल्या राखीव जागांवर नियुक्ती मिळवलेल्या परंतु ज्यांचा जातीचा दावा अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू शकले नाही अशा लोकांना अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात करण्याबाबत व अशी रिक्त पदं अनुसूचित जमातीतील व्यक्तींमधून भरण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार ती प्रक्रिया सुरू होती. पण सदर अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या पदांवर अनुसूचित जमातीच्या व्यक्तींची नियुक्ती करण्याबाबत अनुसूचित जमातीच्या लोकप्रतिनिधींकडून सातत्याने पाठपुरावा होत आहे. आणि या संदर्भात पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये सदर अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेली पदे भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही तीन महिन्यात पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. आणि तरी आपल्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या कार्यालयातील अशी रिक्त पदे भरण्याच्या दृष्टीने आवश्यक कार्यवाही करून त्याबाबतची माहिती या विभागास तसेच सामान्य प्रशासन विभागास कळवण्यात यावे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि पुढील सात दिवसामध्ये माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत ती बैठक होती आणि मग ती झाली. त्यानंतर ही जी काही पदं त्या ठिकाणी या बाबतीमध्ये मला वाटतं ही जुनी पदं आहेत, आपण त्याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ बनवला आहे. आणि ही शिक्षक असतील किंवा इतर कृषी संचालक क्लास अ पासून तर क्लास ड पर्यंत ही सगळी पदं आहेत जी अधिसंख्य वर्ग करण्यात आलेली आहेत. काही भरलेले आहेत, काही अजून भरायची बाकी आहेत. आणि अशा पद्धतीने जर या ठिकाणी जाहिराती आल्या तर या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना एक मोठी संधी उपलब्ध होऊ शकते. आणि त्या त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. कारण मागच्या भरतीमध्ये त्या ठिकाणी शिक्षक हे पद वगळता त्या ठिकाणी सगळ्या बाबतीमध्ये एक्झाम झाली होती. शिक्षक पदाला दोन हजार सतराच्या टेटनुसार घेतलं होतं. यावेळेस दोन हजार पंचवीसची टेट ऑलरेडी झालेली आहे. त्यामुळे जर शिक्षक पदाची जर जाहिरात आली तर त्या ठिकाणी टेट दोन हजार पंचवीस वाल्यांना मोठा गोल्डन चान्स आहे. तर एकंदरीत मित्रांनो हे दोन विषय या पी डी एफच्या माध्यमातून आपण समजावून घेतलेले आहेत. आपला तिसरा विषय हा आहे की टी ई टीच्या बाबतीमध्ये एक टी आर टी आयचा फॉर्म आलेला आहे, तो आपण बघणार आहोत.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे याकडून सव्वीस नऊ दोन हजार पंचवीसला एक जाहिरात नमुना आलेला आहे आणि तो जाहिरात नमुना हा आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा एम एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र येथे अनिवासी दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रशिक्षण देणे योजनेसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत ही जाहिरात आहे. आपल्याला माहिती आहे की टी ई टीची एक्झाम होणार आहे, त्याचे फॉर्म त्या ठिकाणी भरून झालेले आहेत. तर अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्रातील पाचशे उमेदवारांना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी टी आर टी आयच्या माध्यमातून अनिवासी कोचिंग देऊन शिक्षक होण्याची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरता ऑनलाईन ऑनलाईन अर्ज मागवलेले आहेत. आता यामध्ये टी आर टी आयची साईट आहे, त्या T R T R T आयच्या साईटवरती जायचं आहे. आता ऑनलाईन जो अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज तो एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्याची मुदत संपणार आहे. ज्या टी आर टी आयच्या आयुक्त आहेत दीपा मुधोळ मुंडे मॅडम, त्यांनी या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि तो फॉर्म थोडक्यात बघूया. मी थोडंसं तो ऑनलाईन साईटच्या फॉर्म कशा पद्धतीची माहिती आहे ते आपण बघूया. मित्रांनो, या ठिकाणी जो फॉर्म आहे तो त्या फॉर्ममध्ये कोणती माहिती महत्त्वाची आहे, स्कीम सिलेक्शन आपल्याला करायचं आहे, कारण टी ई टी आणि M M P C M P S सीचं एक प्रशिक्षण सुरू आहे, तर त्या दोनपैकी एक चॉईस करायचं आहे. त्यानंतर पर्सनल डिटेल्स टाकायचे आहे, address details, qualification details, other details आणि अपलोड डॉक्युमेंट्स आणि या ठिकाणी प्रिव्ह्यू फॉर्म या ठिकाणी तो डाउनलोड करून ठेवायचा आहे. तर एकंदरीत ही ऑनलाईन साईट आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, तुम्ही या ठिकाणी ती माहिती भरत चला. रजिस्ट्रेशन पहिलं करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या ठिकाणी scheme selection, personal details, address details, qualification details, other details, upload documents आणि प्रिव्ह्यू फॉर्म बघायचं, त्यात डाउनलोड करून ठेवा. तुम्हाला या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला याच साईटवरती तुम्हाला कळवण्यात येईल तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही, यादी पब्लिश केली जाईल. आणि मित्रांनो, यामुळे हा फॉर्म लवकरात लवकर भरा. तुम्हाला जर टी ई टीची अत्यंत गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरावा असे मी या ठिकाणी विनंती करतो.
मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमधून आपण आजच्या व्हिडिओमधून पेसा भरतीतील कर्मचारी यांच्या सेवा जो खंड देण्यात आलेला आहे एक दिवसाचा, तो क्षमापित करण्यासाठी काय निर्णय घेण्यात आलेले आहे हा विषय समजून घेतला. अनुसूचित जमाती विशेष पदभरती कधी सुरुवात होणार आहे, ती किती महिन्यात पूर्ण होणार आहे, त्या बाबतीमध्ये काय आदेश देण्यात आलेले आहे तो यामध्ये आपण त्याची माहिती घेतली. आणि टी आर टी आयच्या माध्यमातून अनुसूचित जमाती उमेदवारांना मोफत टी ई टी प्रशिक्षण अर्ज जो करायला लावलेला आहे, त्याची सुरुवात कधी, एंड कधी आणि त्याची इत्थंभूत माहिती त्या फॉर्ममध्ये काय दिलेली आहे ती आपण बघितली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.